माहिती, मनोरंजन आणि देशभरातील प्रत्येक नवीन घडामोडीसाठी आजच स्वराज्य सह्याद्री न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मौजे नाव्हा येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त प्रख्यात, सुप्रसिद्ध आणि सर्वांच्या परिचित असलेले प्रखर वक्ता म्हणून दादासाहेब शेळके यांनी समाजाला जागृत करण्याचं काम अतिशय सुंदर आणि छान पद्धतीनं.
धर्मावर प्रहार करणारा होता माझा अण्णाभाऊ. फक्त हात वर केल्याने तुम्हाला अण्णाभाऊ ताकदीनं म्हणायचं असेल. धर्मावर प्रहार करणारा होता माझा अण्णाभाऊ, साहित्य सत्याचा स्वीकार करणारा होता माझा अण्णाभाऊ. उल्लू बनविणे नाही जमले माझ्या अण्णाभाऊला. उल्लू म्हणजे अजून रफ भाषेमध्ये चुत्या म्हणतात. उल्लू बनविणे नाही जमले माझ्या अण्णाभाऊला. अरे म्हणून तर साहित्याचा सम्राट झाला माझा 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 माझा. याला आवाज म्हणतात, याला ताकद म्हणतात, याला ऊर्जा म्हणतात. किमान महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी कंजूशी आपण करू नये. कारण मी एक उदाहरण सांगतो, कंजूशीतून सुरुवात करणार आहे मी. की एक माझा मित्र होता, कंजूस एवढा की त्याला एक लाख पगार. शांतता तिकडे, काही लेकरू ऐकत नसेल तर थोडं साईडला घेऊन जा त्याला. कंजूस मित्र माझा, प्राध्यापक, एक लाख पेमेंट. तो जयंती आली की पट्टी द्यायचा नाही, कंजूस. माते सारखे माणसं साहेब, आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, पट्टी हो पगारच झाली नाही. भैया एक लाख पगार तुला देऊन देऊन पाचशे देशील, त्याला पगारीचा काय संबंध नाही ना. साधा कॉमन विषय आहे की नाही. अडचण येते का पट्टी द्यायसाठी पगारची? पण कंजूस. बरं तो एवढा कंजूस, बाहेर कंजूस, घरात कंजूस. स्वतःसाठी वर्षाला एकच ड्रेस शिवायचा, एक पॅन्ट आणि एक शर्ट. दुसरी पॅन्ट नाही त्याला, फुल पॅन्ट. आणि हे नाही मग काय करायचा, तो दिवसभर ड्युटी करायचा, घरी यायचा, तेच शर्ट पॅन्ट काढायचा, उद्या तेच घालायचा, पुन्हा काढून ठेवायचा, तेच घालायचा. म्हणजे त्याचा वर्षभर एकच राष्ट्रीय कार्यक्रम, घाल काढ घाल काढ घाल काढ. निसर्ग नियमानुसार प्रत्येक गोष्टीला एक लिमिट अर्थात मर्यादा असते. वर्षभरात जर त्याची फुल पॅन्ट फाटली, फेकून द्यायचा नाही तो कंजूस, हाफ पॅन्ट करायचा त्याची. पुन्हा ती हाफ पॅन्ट वर्षभर घालायचा, घाल काढ घाल काढ घाल काढ. कोणत्याही गोष्टीला लिमिट असते. अंडर पॅन्ट फाटायची, फेकून फेकून द्यायचा नाही तो. काय करायचं माहिती आहे, त्याची हँड रुमाल करायचा छोटी अशी काढून.
आणि मग वर्षभर ती छोटीशी हँडरुमाल हाताएवढी, वर्षभर त्याच हँडरुमाल तोंड पुसून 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 ती फाटून जायची. माझ्या बहिणीनं फेकून द्यायचं नाही तो कंजूस. काय करायचं त्या हँडरुमालच्या फाटलेल्या बाळासाहेब दिव्याला वात करायचा. मग वर्षभर झालं त्या दिव्याची वात जळून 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 राख झाली, फेकून द्यायचं नाही तो कंजूस. वर्षभर काय करायचं माहिती? काळा दत्त म्हणजे तयार करा त्याचा, पुन्हा ते दत्त म्हणजे चौकातून दात दात मध्ये. असे काय कंजूस असतात. मी एवढ्यासाठी सांगितलं की आपण हे शब्द किंवा महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी आपण कंजूसी करता कामा नये. मी एका विचारवंत नाही, मी एक पोस्टमॅन आहे. जे जे मी वाचलं मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे. संत तुकारामाचा मला एक अभंग आठवला, फोडिले भांडार धान्याचा हमाल, मी तो हमाल भारवाई. बघा शब्दाकडे लक्ष द्या. संत तुकाराम काय म्हणतात? फोडिले भांडार धान्याचा हमाल, मी तो हमाल भारवाई. हे भांडारच आहे आपल्या महापुरुषांचं. आणि ते भांडार जे मी वाचले, एक हमाल म्हणून मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तसं हमाल पोत कसं गोदामधून गाडीपर्यंत नेऊन टाकतं. आणि म्हणून आपण जर खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना मला वाटतं खरंच विचार जर शेव केले, कारण पिढी बिघडत आहे, पॉईंट लक्षात घ्या. आता सगळा धुल्लम धुल्ला सुरू आहे असा. म्हणजे जयंत्याला मी जबाबदारीने बोलतोय, मला दुरुस्त करा. मी माझं मत मांडतोय, तुम्ही दुरुस्त केलं तर मी माझे शब्द पाठीमागे घ्यायला तयार आहे. पण हल्ली बघा आमच्या जयंत्याला थर्टी फर्स्ट स्वरूप येत आहे, थर्टी फर्स्ट. आणि म्हणून त्यासाठी विचाराची पेरणी होणं अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला कदाचित माहित असेल तर आमचे मराठा बांधव आहेत, ओबीसी आहेत, आदिवासी आहेत. बघा माझ्या बहिणी बघा नटून थटून आल्या की नाही? आहेत ना? बरं, आल्यानंतर त्याला कोणाची भीती होती का? नाही ना. फ्रीडम, बाबासाहेबांच्या दिलेल्या संविधानाचं फ्रीडम. थोडं पाठीमागे जा, तुमच्या कानठळ्या उघडतील, कानठळ्या. बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर मनुस्मृती नावाचं संविधान होतं. त्या संविधानात एक कलम होती, त्यात असं लिहिलं होतं, बास्टवाड साहेब मी म्हणायचं काही सांगत नाही. काय लिहिलं होतं? एक जातीर द्विजातीस तू वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्रापण्या चंद जगने प्रभोईस. काय लिहिलं? एक जातीर द्विजातीस तू वाचा दारुण्या शिकनू जीवाय प्रापण्या छंद जगने प्रभोईस. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, गाडी बघितली तुम्ही, इकडे बघा. मी तुम्हाला बोललेलं समजेल का? कायला हो म्हणणार का? तुम्हाला समजेल ना ना तुम्हाला कसं समजेल? संस्कृत मध्ये आहे ना, समजेल नसेल विचार करा. नाना धन्यवाद साहेब. त्याचा मराठी अर्थ असा आहे मास्टर साहेब की इथे ब्राह्मण सोडून चांगलं ऐकण्याचा अधिकार कुणाला नाही. मग ते गाणं असेल, कीर्तन असेल, भजन असेल इत्यादी इत्यादी. जर कोणी चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला, कोण ब्राह्मण सोडून, मग माझा मराठा भाऊ असेल, ओबीसी असेल, आदिवासी असेल, बाकी एस सी एस टी सगळे असतील, तर त्या संविधानात लिहिलं होतं त्याच्या कानात उकळतं तेल टाका. माहित आहे का? मनुस्मृती नावाच्या संविधानाने लिहिलं होतं इथे ब्राह्मण सोडून आदिवासी, मराठा, बौद्ध, तेली, माळी, कोळी सगळं त्यांनी चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे डोळे पुरा बाहेर काढा. कल्पना करा, डोळा फुटल्याने काय होते तुम्हाला महत्व कळेल. त्याच मनुस्मृतीने सांगेल, माझ्या शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुलेंची असेल, बिरसा मुंडांची असेल, बाबासाहेबांची असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, त्या जयंती निमित्त कोणी भाषण करण्याचा प्रयत्न केला त्याची जीभ कल्याण दगड चाटा. दिले का म्हात्रे साहेब भाषणाचा कार्यक्रम ठेवायला? नाही भिलेत का? बोलत जा, वाचायला मी तुम्हाला. भिलेत नाही मायानो. त्याचं कारण असं, जेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भारतीय संविधान, भारतीय फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीस एक ए मध्ये बाबासाहेब लिहितात, कानात तेल टाकणं तर सोड, कोण्या कलमामध्ये? एकोणीस एक एक, ज्याला इंग्लिशमध्ये राईट टू फ्रीडम म्हणतात, त्याला अजून सोप्या भाषेत अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतात. काय लिहिलं त्याच्यात? तेल टाकणं तर सोड, डोळे फोडणं तर हे कर, जीभ छाटणं तर लई दूर, वाकडा डोळा जरी आमच्यावर काला बहुजनावर तो डोळा फोडण्याची ताकद संविधानाने आम्हाला दिलेली आहे. म्हणून हा कार्यक्रम आहे. थोडं चुकीचं बोलत होते ते आणि माझ्या हजार चुका झालेल्या आता वारंवार ते भक्त म्हणून उल्लेख करत होते. मी अण्णा भाऊचा भक्त, थोडा मी फरक सांगतो. भक्त एक लक्षात घ्या, भक्त देवाचे असतात, भक्त देवाचे असतात, महापुरुषाचे नाही. भक्त म्हटलं की तुम्हाला विचार करण्याला बंदी येतं. भक्त म्हटलं की तुम्हाला स्वातंत्र्य राहत नाही. जे सांगितलं ते खरं असो का खोटं असो ते तुम्हाला स्वीकारणं बंधनकारक असतं. फुले शाहू आंबेडकर असेल, माझा अण्णाभाऊ साठे असेल, माझ्या अण्णाभाऊचे अरे भक्त नाही तर अनुयायी असतात. अनुयायी म्हणजे जागृत समाज.
त्याला चिरफाड करण्याचा अधिकार दिलेला आहे, खरं आणि खोटं म्हणण्याचा अधिकार दिलेला आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मला एकच मुद्दा सांगायचा, अनेक या ठिकाणी बोलणारे मान्यवर आहेत. मला एक अजून आनंद वाटते की जनरली अशी एक मानसिकता बनली की बाबासाहेब म्हणजे बुद्धाचा, अण्णाभाऊ आमचा, कशा ही एक दरी निर्माण करत आहेत बघा. दरी सगळेच कार्य, मी पर्सनल कोणाबद्दल बोलत नाही, बाळासाहेब एक दरी की जनरली असे एक पायंडा चालू आहे असा की अण्णाभाऊ म्हणलं की आपण हे करायचं, बाबासाहेब म्हणले की मी माझ्या मायानो आणि बहिणीनो मी आपल्याला सांगू इच्छितो, खरं बघितलं या दरीला मिटवण्याचं काम माझ्या पोचीराम कांबळेंनी केलं. म्हणजे ऍक्च्युली खरा पूल महात्मा गांधी बौद्धामध्ये बाबासाहेब गेल्यानंतर कोणी बांधला असेल तो बाबासाहेबांच्या नावाने जीवानिशी गेला. पण ते म्हणाले तू जय भीम म्हण नको, टेंभुर्णीचा पोचीराम कांबळे तुला सोडतो आम्ही. बघा सच्चा माझा बाबासाहेब आणि अण्णाभाऊचा चेला, सोडतो तुला जीवानिशी, फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊ नको. नाही म्हणाला मारलं तरी चालेल पण जय भीमच मारेल, मेला पण जय भीम सोडला नाही. या बौद्ध आणि मातंगाला जोडण्याचा खऱ्या अर्थाने पूल पोचीराम कांबळे आहे, जे दरी निर्माण करण्याचं काम करतात. मी महत्वाचा मुद्दा सांगून या ठिकाणी, कारण अनेक मान्यवर आहेत. मेन विषय मी तुमच्या समोर सांगणार अत्यंत महत्वाचा. थोडं डोकं जागृत ठेवा तुम्ही. अलग लक्षात, मला माहित आहे सगळी जागृत आहेत. जसं परवा तिकडे विदर्भात माझं भाषण झालं, काही काही लोक एवढे हे तर खरं मला आनंद वाटला घंटाळा साहेब. जसं मी एका कार्यक्रमाला गेलो, ते तर हुशार होते, येतं तर छोटं गाव असून इतके हार आणले, तर जिल्ह्याचं ठिकाण एकच हार होता बाळा, एकच हार घ्यायचे बाळासाहेब भैयासाहेबाच्या गळ्यात घालायचे, घालायचे सहज काढून घ्यायचे, म्हणजे इज्जत करायचे का बेइज्जत करायचे समजत नाही. त्यांनी एकच हार शंभर जणांना फिरवला, गंगाराम तुकारामाच्या गळ्यावर घातला.
आता उदाहरण.
आणि शेवटी माझं नाव आलं, म्हणजे दादासाहेबचा सत्कार भैयासाहेब करतील, एकच हार बरं. आता शेवटी शंभरवा माझा नंबर लागला, येतही शंभर सत्कार झाले, माझा हार कमी पडले नाही. मी यासाठी सांगतो बघा आमच्या जयंतीचं महत्व किती प्रेमाने केला सत्कार सर्वाचा. तिथं शंभरवा माझा नंबर आला आणि शेवटचा सत्कार माझा झाला. सांगितलं दादा साहेबाचा सत्कार भैयासाहेब करतील. शंभराव्या वेळी जेव्हा माझं नाव घेतलं, जेव्हा हार घालण्यासाठी व्यक्ती आला, तर परिस्थिती अशी होती, सगळे फुलं गळून पडले, दोराच गळ्यात घातला फक्त, ते घालून काढून घालून अशी परिस्थिती. म्हणजे खरंच तुम्हाला मानावं लागेल. दुसरे साहेब नाना, मला एक अनुभव आला. एक ऍक्च्युली भाषण कोणी ऐकत नाही. एक प्रसंग माझा, मी भाषण करत अर्धे पळून गेले. आता भाषण एक दारू पिल्यासारखा ती नशा असते, त्याला काहीच भान राहत नाही. लोकांना आपले पटायले की नाही पटायले, ते धुंदीत असतो, मी धुंदीत सुरूच माझं भाषण, त्यातले अर्धे पळून गेले. भाषण सुरू, त्यातले अर्धे पळून गेले. भाषण सुरू, इकडले सगळे पळून गेले. भाषण सुरूच.
जवळपास सगळे पळून गेले, एकच थांबला कार्यकर्ता असा गालाला हात लावून. मग मी थांबलो, यार बस झाला आता, सगळे गेले निघून, बस झाला आता जास्त लोक. आणि मी भाषण थांबवलं आणि त्या भावाला विचारलं, भाऊ धन्यवाद, तू तर माझी इज्जत राखली, कमीत कमी एक माणूस. तो खाडकुनी उठला, नाही दादा म्हणजे हे तुमचा गैरसमज झाला म्हणे. म्हणजे भाषण ऐकण्यासाठी थांबला नाही, मग कशासाठी थांबला? तुमच्या हातात जो माईक आहे तो साऊंड माझा आहे. साऊंड सोडून कसा जाऊ एवढा मोठा या, मला इलाज नाही, हातातून देणं औचित्याला धरून नाही, मान्यवराचा अपमान होऊ नये. मी आता शेवटचा एकच पॉईंट सांगून मी माझ्या विषयाकडे वळणार आणि थांबणार आहे. दोन मिनिटाचा मुद्दा बघा. एक अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस तारीख, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला मुंबईला एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला पाहुणे होते आर एस एस चे प्रमुख, काय नाव, मोहन भागवत. मोहन भागवतनी अण्णाभाऊ साठेंच्या एका पुस्तक पुस्तकाचं आणि ग्रंथाचं प्रकाशन केलं. बघा अकरा डिसेंबर दोन हजार एकवीस ला. बघा कसं फसवायले आम्हाला, बघा कशी दिशाभूल करायले, पुन्हा तिकडे कसं नेत बघा. समज नाही हो आम्हाला, थोडी साध्या साध्या गोष्टी समजत नाही. केलं मोहन मोहन भागवतनी अण्णाभाऊ साठेचं प्रकाशन, काही अडचण नाही आमची. बोललेत काय भाषणात? ते असे बोलले की म्हणाले खऱ्या अर्थाने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे धार्मिक होते, धार्मिक. फक्त शब्दाकडे लक्ष ठेवा. आता धार्मिक म्हटलं की प्रॉब्लेम आहे बघा. धार्मिक म्हटलं की तो व्यक्ती शंभर टक्के देवाला मानणारा, देव देव करणारा. धार्मिक म्हटलं की परत आपल्याला तीच वाट दाखवणे, म्हणजे परिवर्तनाची वाट नाही. धार्मिक म्हटलं की तुमच्या सगळ्या संधी, तुमच्या सगळे परिवर्तनाचे पुढे जाण्याचे मार्ग बंद होतात. तुम्हाला धर्मानुसार चालणं बंधनकारक आहे. जर मोहन भागवत म्हणतात अण्णाभाऊ साठेला धार्मिक होते तर आम्हाला बंधनकारक झालं, आम्ही धर्माच्या वाटेने गेलो पाहिजे. मग मला तुम्हाला विचारायचं, मोहन भागवतचं जर वाक्य बरोबर होतं, मग धर्माने सांगितलं लोकांना तुही वर्त एक ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचा निर्वर्त. अर्थ बघा कसं फसवायले. काय सांगितलं पूर्वीच्या आमच्या धर्मानी? लोकांना तुही वर्ध येत मुख बाहुरपादर ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्राचा निर्वर्त. अर्थ इथे ब्राह्मण सोडून आता ते पुस्तक माझ्याकडे आहे, त्या पुस्तकात लिहिलं इथं ब्राह्मण सोडून मराठा, आदिवासी, तेली, माली, कोळी, ओबीसी, बौद्ध, मातंग सगळ्याला शिक्षण घेता येणार नाही. मान्य आहे का तुम्हाला शिक्षण घ्यायचं नाही? विद्यार्थ्यांनो तुम्हाला मान्य आहे? महिलांना मान्य आहे का तुम्हाला?
बघा कसं आम्हाला गुलामगिरीकडे नेत आहे. बाबासाहेब सांगतात संविधानाच्या आर्टिकल एकवीस ए मध्ये, इथे कोण्याही जाती धर्माचा असो त्याला शिक्षण देणे फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे. आणि तो म्हणतो, येथं सगळे विद्वान आहेत, त्याला मला प्रश्न विचारायचा की अण्णाभाऊ साठेंनी अकरा लोकनाट्य लिहिले, चौदा लोकनाट्य लिहिले, अकरा पोवाडे, पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथा संग्रह. ज्यानी ज्यानी एवढ्याचा अभ्यास केला त्याला माझा जाहीर सवाल आहे आणि त्या भागवतला माझा, एवढ्या कादंबऱ्यामध्ये पोवाड्यामध्ये सगळ्या अण्णाभाऊच्या लिखाणामध्ये हिंदू शब्द कुठे आला का? तुम्हाला कदाचित माहित असेल नसेल, एवढ्या अण्णाभाऊ साठेच्या कादंबऱ्या, पोवाडे, साहित्य, कथा संग्रह याच्यामध्ये कुठेच हिंदू शब्द नाही. मला भागवताला विचारायचं, आमचे अण्णाभाऊ साठे जर धार्मिक होते तर एवढ्या कथा कादंबऱ्या साहित्यामध्ये अण्णाभाऊच्या साहित्यात देव शब्द आला का? साहेब तुम्हाला माहित आहे. बरं मला अजून सांगायचं, माझा अण्णाभाऊ जर धार्मिक असता तर एकही अण्णाभाऊनी कथा साहित्य पोवाडे का देवाला अर्पण केली नाही? अण्णाभाऊ साठेने सर्वात गाजलेली फकीरा कादंबरी कुणाला अर्पण केली माहित आहे? कुणाला केली? अण्णाभाऊ साठेंनी फकीरा कादंबरी ज्याला राज्य शासनाचा पुरस्कार भेटला ती कादंबरी बाबासाहेबांना अर्पण केली. आणि तुम्हाला चुकू नये, तुम्ही चुकीच्या दिशेने जाऊ नये म्हणून संदेश दिला मॅसेज कोणता? जग बदल बदल घालून घाव सांगून गेले मग आवाज काढा, सांगून गेले मग, सांगून गेले मग, सांगून गेले. पण तो रस्ता मात्र दाखवायचा नाही. एक होतील ना, ग्रुप वाढेल ना, दुसरीच वाट काढायची आणि समाजाला दुसरीकडे न्यायचं. धार्मिक होते संबंध बाबा अण्णाभाऊंच सगळं साहित्य वाचा, धर्माचा कुठेही नाही. उलट माझ्या अण्णाभाऊनी धर्माची काय केली? चिरफाड केली, ऑपरेशन ऑपरेशन केलं. ज्या धर्माने सांगितली सगळी पृथ्वी कशावर आहे? नागावर. मुद्दा खोडून काढला अण्णाभाऊनी, पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून आमच्या श्रमिकांच्या तळ हातावर आहे. इथंच अण्णाभाऊचा विज्ञानवाद, वास्तव्यवाद आणि आंबेडकरवाद सिद्ध होतो बाळासाहेब. म्हणून माझ्या माया बहिणीला, विद्यार्थ्याला मला सांगायचं, उद्या तुम्ही या देशाचे नागरिक आहात, या देशाला बलाढ्य करायचं असेल, या देशाची राष्ट्रीय एकात्मता जोपायची असेल तर अण्णाभाऊनी जो विज्ञानवाद सांगितला, जे वास्तव्य सांगितलं, जे सत्य सांगलं, तेच खऱ्या अर्थाने देशाला पुढे नेणार आहे. हे जर तुम्ही नाही स्वीकारलं तर हा सगळा देश खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेच्या जयंती त्या निमित्ताने सांगतो आणि मी आपली आपला राजीनामा, सॉरी, आपली रजा घेण्याऐवजी पदावर गेलोच नाही, राजीनामा शब्द. काही माझे लहान लहान लेकरं.
स्वराज्य सह्याद्री न्यूज Live, जनसामान्यांचा आवाज.